आणि कुठेतरी निंबाळकर सरांचं नाव हे ग्लास अड्ड्यामध्ये प्रॉपर टिकवून ठेवते, कुठं त्यांच्या नावाला हे लागून नाही देते, ते काय सांगणार?
मी तुम्हाला गेल्या मुलाखतीत पण बोललो होतो आणि या मुलाखतीत पण बोलतो. आम्हाला आमच्या ग्लासवर विश्वास आहे, आमच्या पाठी रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे आणि आम्ही असंच आम्हाला पूर्ण विश्वास आहे ग्लासवरती की आम्हाला कधी नाराज नाहीच करत.
आमचं काय नाही स्वप्न होतं, आमचं एकच स्वप्न आहे, ग्लास हिंदकेसरी व्हावं.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपल्या सर्वांचा लाडका ग्लास म्हणजे छोटा सर्जा आठ हजार पाचशे याचा आज गुलाल झाला, तर आपण थोडक्यात माहिती घेऊ. सौरभ शेठ नमस्कार, काय सांगाल आज अ, कितवा गुलाल आहे हा?
नमस्कार. अं, एकूण नऊ मैदानं झाली, त्यातून हा आठवा गुलाल आहे. एक जरा एक मैदानात जरा उन्नीस बीस झालं, ते काही होतच, हारजीत आहेच.
अ, तर काय सांगाल आजच्या मैदानामध्ये गुलाल झाला त्याच्याबद्दल काय आनंद आहे?
आनंद आहे. आज आमचा खरा गुलाल तर आमच्या मामांच्या वाढदिवसानिमित्त झाला. काल आमच्या मामाचा वाढदिवस होता, तर काय आम्हाला काल यायला जमलं नाही. तर आज आम्ही जोरात मा मामांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचं गिफ्ट दिलेलंच आहे आमच्या ग्लासने मामांना, त्यात तर काही प्रश्नच नाही.
तर अ, काय सांगाल आजचं नियोजन कसं झालं होतं आणि पैरा वगैरे कोण होता?
आजचं नियोजन म्हणजे आजचं नियोजन आपलं नियोजन पहिलेच झालं होतं. कुंडलची आपलं कुंडलचं मैदान कॅन्सल झालं, त्यामुळं ते आपलं नियोजन जरा पुढं झालं, सरकलं. तर आज आपलं मैदान होतं तमनाचं, तर आपल्याला सुधागड पाली चिमण्या ग्रुप त्यांचा आपल्याला भारत होता. ती गाडी आपली ती ही हा ग्लास आणि भारतची गाडी खूप चांगली बोलते. आपण अंजपला पलवली होती. आपण तेव्हा पण आपल्या बाजूची गाडी जरा काही कारणास्तव डायरेक्ट बाहेर उडाली, त्यामुळे त्या गाडीला मजा नाही आली बघायला. पण आता ह्या व्हिडिओच्या पहिल्या स्टार्टिंगला तुम्हाला ती व्हिडिओ बघायला भेटेल, तुम्ही बघा ती व्हिडिओ आणि आपल्या ग्लासचं पल बघा किती छान आहे, काय आहे ते.
तर अ, आजचा ड्रायव्हरबद्दल काय सांगाल, गाडीवर ड्रायव्हर कोण होतं?
गाडीचा ड्रायव्हर आपला आकाश ड्रायव्हर घाटवल, पालीचा पाली एक्सप्रेस बोलतात त्यांना, सुधागड एक्सप्रेस, ते आपल्या भारत बैलाचे मालक, तेच आपल्या गाडीवर ड्रायव्हर. आज आपले ड्रायव्हर म्हणजे आपल्या घरचे जावई सुदर्शन शेठ गंभीर, काही कारणास्पद नाही त्यांना यायला जमलं. आम्हाला त्यांची म्हणजे आठवण आलीच मैदान, कारण का आमचं जेव्हा जेव्हा ग्लास पळाला तेव्हा तेव्हा फक्त आमच्या सुदर्शन ड्रायव्हरनेच आमच्या ग्लासला हाकललाय. ते आमचे जावईच आहेत घरचे, आम्हाला आम्हाला त्यांच्यावर फार विश्वास आहे. पण आज काही कारणास्पद त्यांना यायला नाही जमलं, त्यामुळे आज आमची गाडी भारत बैलाचे मालक आहेत आकाश घाटवल, त्यांनी हाकलली. ते पण
तर काय सांगाल, कुठे ना कुठेतरी निंबाळकर सरांचं नाव देखील तो तशाच जोशात आणि पूर्ण अड्ड्यात देखील लोकांना ऐकायला भेटते आजकाल.
मी तुम्हाला गेल्याच मुलाखतीमध्ये बोललो होतो, ब्रँड हा ब्रँडच राहणार. ही गोष्ट तुम्ही पण विसरू नका आणि समोरचे तुम्ही पण विसरू नका.
अ, तर काय सांगाल इथून पुढे ग्लास कुठल्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो?
आता सात तारखेला अंजपचं मैदान आहे. सात तारखेला आता नियोजन झालंच तर सात तारखेला पळताना दिसेल अंजपच्या मैदानामध्ये.
आणि कुठे ना कुठेतरी एक चांगला पायरा देखील आलाय ग्लास सोबत, म्हणजे दोन्ही, त्याबद्दल काय सांगाल? आपलं बोल थोडक्यात बोलणं झालंय मालकांसोबत.
हा आपला आहे एक पैरा, म्हणजे जर ती गाडी पळाली जर ती गाडी पळाली ना तर असं मोठंपण नाही आहे, पण ती जर गाडी पळाली तर खूप चांगला स्पीड लागेल. आमचं नियोजन चालू आहे, मालकांसोबत पण बोलणं चालू आहे. आता बघू कधी योग जुळून येत आहेत. ज्या दिवशी योग जुळून येतील ना त्या दिवशी आम्ही मोठाच धमाका करू.
आणि काहीतरी सांगाल कुठेतरी, आता ही दोन छोटी पोरं आहेत आपली, तर त्यांचं स्वप्न आहे की ह्याला हिंद केसरी करायचं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हिंदकेसरी नक्कीच करणार शंभर टक्के. जेव्हा आपला वासरू त्या लेवलला येईल ना, आपला ग्लास त्या लेवलला येईल ना, त्या लेवलला आपला वासरू शंभर टक्के हिंदकेसरी करणार, शंभर टक्के. जर आपला वर्षी वासरू पुढच्या वर्षी जर त्या लेवलला आला ना तर आपण शंभर टक्के एखाद्या तरी हिंदकेसरी मानाच्या मैदानाला आपण दिसणार तिथे.
तर सौरभ शेठ, कुठं ना कुठं अड्ड्यात दिवसेंदिवस त्याची चर्चा आता डबल वाढत चालली आहे. सरांचं नाव देखील लोकांना ऐकायला भेटतंय आणि लोकांना त्याची ओळख देखील झाली की सगळे बोलत असतात, अरे आ- सर्जा आठ हजार पाचशे आला छोटा, तर काय सांगाल?
त्यांनी त्याच्या पलावरती, त्याच्या पलाच्या जोरावरती त्यांनी त्याचं नाव कमवलंय. त्यात आमची थोडीशी मेहनत आहे, पण त्यांनी त्याच्या पलावरती त्याचं नाव म्हणजे अड्ड्यामध्ये आजही आम्ही गेलो अड्ड्यामध्ये तरी आम्हाला लोक बोलतात हा तोच आहे ना ग्लास आठ हजार पाच पाचशेवाला जे निंबाळकर सरांच्या नावाने बोलतात. आम्ही त्याच्यावर आठ हजार पाचशे का टाकून घेऊन जात नाही, कारण का जमलेल्या गाड्या पण कॅन्सल होतात नंतर. आज तसंच झालं होतं, आज गाडी जमली होती, पैसे पण भरले होते, पण त्यांना कोणतरी बोलला तर ते गाडी कॅन्सल करायला आले होते. पण झालं त्यांचे काय जुळणं झालं तर आपली गाडी झाली. आज आपला चांगला गुलाल झाला. आज आमचे समर्थ शेठ त्यांनी आज गाडी जमवली, त्यांनाच विचारा कशी गाडी होती.
अ, समर्थ शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कुठे ना कुठेतरी गाडी जबाबदारी जमवायची जबाबदारी तुम्ही घेतली होती, तर कशारीत्या गाडी जमवली आणि काय सांगाल?
गाडी जमवली म्हणजे आम्ही तरी बाराच्या आसपास मैदानात गेलतो, तर आम्हाला दीड अडीच वाजल्या होता की गाडी जमवण्यासाठी. गाडी जमवला येत होते, पण आधीच बोलत होते की हा ग्लास आहे, हा नको आम्हाला. पण आम्ही केला विचार की आता जाऊ दे, मोठाच विचार येतो, त्यामुळे आम्ही मोठीच गाडी विचार.
आणि कुठेतरी मनात भीती वगैरे होती का, कारण आज कुठेतरी मोठी गाडी चांगली पकडली होती वासराच्या हिशोबाने आपण.
आपल्याला भीती नाहीच, कारण आपल्या आपल्या वासरावरती विश्वास आहे का आपला वासरू आपल्याला कधीच मान खाली घालून देणार नाही, एवढा विश्वास आहे आमच्या ह्याच्यावर.
अ, त्याबद्दल काय सांगशील की एकदा जर खालना सुटते त्याला गाडी घासून असेल तर त्याचा त्याचा पल कसा असतो?
जवळ त्याला गाडी घासून नाही तोवर तो काहीच करणार नाही. जेव्हा त्याला गाडी पुढे दिसेल ना तेव्हा याडा होतो डायरेक्ट तो, कारण तो जवळ असली ना गाडी तर तो गाडीच देणार नाही कोणाला.
तर सौरभ शेठ, आता तुमच्याकडे येतो. आता कुठे ना कुठेतरी जो आदतचं नियोजन चाललंय आपलं, दोन्ही देखील आदत वासरं आहेत, ग्लास आणि समोरच्या वासराचं नाव सांगत नाहीत, बोलणं तर झालंय आपलं बऱ्यापैकी. कुठेतरी एक ती गाडी काय करू शकते तुमच्या अंदाजे, किती रेंजला पळ- पळू शकते ती गाडी?
हे बघा, जर हे दोन आदत जर एकत्र आले तर तुम्ही पेडगावचं मैदान, पुसेगावचं मैदान बघितलंच होतं, दोन आदतनी गाजवलं. तसंच आपण त्या लेवलला तर नाही बोलू शकत, पण त्याच्यापेक्षा कमीही नाही बोलू शकत. एवढा स्पीड तर नक्कीच गाडीला लागेल. आणि येत्या आपल्या कर्जत भागामध्ये कर्जत केसरी होते, जर तो आमचा योग जुळून आला तर शंभर टक्के ही गाडी तुम्हाला कर्जत केसरीमध्ये पळताना दिसेल, शंभर टक्के तीन फेऱ्याच्या मैदानाला. आणि आम्हाला त्या गाडीवर एवढा विश्वास आहे ना की आमचा गटही निघल, आमच्या सेमीही निघल, आम्ही गुलालात त्या मैदानात राहणार जर ही गाडी जर पळाली. कारण का दोन्ही नंदी एकदम उत्कृष्ट पळतात, आम्हाला तर फुल गॅरंटी आहे. अजूनपर्यंत आम्ही एका दोघांचा मिलाव करून नाही दिला, पण ज्या अड्ड्यात हा योग जुळेल त्या अड्ड्याच्या नंतर जर आमची गाडी तीच पळत राहिली मग नाही.
अं, म्हणजे कुठे ना कुठेतरी काय लोकांना असं वाटेल की नाही कुठेतरी अजून म्हणजे हे करतोय, बट आपण ज्यानुसार अभ्यास करतोय तर पुढच्या वर्षीपर्यंत दोन्ही वासरं ही दुसरा दुसरा तरी होतील. त्याच्यानुसार त्या दोघांना देखील एक चांगला स्पीड लागतं, त्यामुळे आपण एवढं कॉन्फिडन्सनी सांगतो की गाडी ही गट पास आणि सेमी पास होऊ शकते.
शंभर टक्के. कारण का तुम्ही त्या वासराचा स्पीड पण आम्ही स्वतःने आमच्या डोळ्यांनी बघितलेला आहे की वासरू किती पळतो, काय पळतो, आम्हाला माहिती आहे. कारण का आम्हाला माहिती आहे आणि आम्हाला आमच्या ग्लासवरती विश्वास आहे की तो जेवढा पळेल त्याच्या एक उडी तर नक्कीच ग्लास पुढे पळेल.
तर आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आपले किंग मेकर बाबा, अनंत पाटील मामा, तसेच आपले कल्पेश शेठ म्हसे त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांची साथ आम्हाला पहिल्यापासून तर आहेच आणि ही शेवटपर्यंत असणार. खास करून आमचे किंगमेकर बाबा आणि आपल्या अड्ड्यावर पहिलाच नाव त्यांच्याच नावाने जातो, काशीनाथ शेठ पाटील वावे ह्याच नावाने आपल्याला अड्ड्यात नाव जातो. पहिले आपण ग्लास घेऊन पोचलो तिथे की पहिले सरांचं नाव येतं आणि दुसरं कोणाचं नाव येत असेल ना तर आपले किंगमेकर बाबा.
आणि तर कुठेतरी कुठे नवीन वर्षात देखील ग्लासने गुलाल मिळवून दिला, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता नवीन वर्षाचं बोलायला गेलं तर तुम्हाला सर्वांनाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षाची आमची सुरुवात पण चांगली झालेली आहे. नवीन वर्षाचा आजचा दुसरा दिवस आणि आम्हाला दुसऱ्याच दिवशी गुलाल दिला आमच्या ग्लासने. आनंद आहे, कारण का बहुतेकांच्या नशिबी आता आज आम्ही बघितलं अड्ड्यामध्ये खूप जणांच्या नशिबी नवीन वर्षाचा गुलाल आला नाही, पण हा गुलाल आमच्या दावणीला आला. आम्ही म्हणजे जी गाडी जमवली होती ती पण आमच्या मापात नव्हती, काय नव्हती. आम्ही फक्त खेळायचं म्हणून खेळलो, पण आम्हाला आमच्या ग्लासवरती विश्वास होता की बाबा ती पण चांगली पळाली गाडी तुम्ही पण कसं आम्हाला आमच्या ग्लासवरती विश्वास होता की आमची गाडी होईल, त्यामुळे आम्हाला काय म्हणजे एवढं टेन्शन नव्हतं की कसलं.
तर सौरभ शेठ काय सांगाल, कुठेतरी अड्ड्यामध्ये आपण असतो, आपली हाऊस मौज होते, पण कुठेतरी आपल्या बैलाची सेवा करणारे आपल्या घरी मामी असतील तसेच आपली बहीण असेल, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल काय सांगणार, खूप मेहनत करतात माझी बहीण, परत आमच्या मामी. प्रत्येक बैलाला एक लेकरासारखं म्हणजे वागणूक आहे, प्रत्येक नंदीला आपल्या खूप काळजी घेतात, त्यांच्याबद्दल सांगाल तेवढं कमीच आहे.
आणि कुठे कुठेतरी त्यांच्याच मेहनतीचं यश आपल्याला त्या ग्लासच्या गुलालामार्फत मिळतंय.
हा खरंच त्यांच्याच ते मेहनत करतात तेव्हा आपल्याला गुलाल भेटतोय, त्यांच्यामुळे आपल्याला गुलाल भेटणार आहे काय? आपण फक्त येणार, बैल घेऊन जाणार अड्ड्यामध्ये, आपली तिथे हाऊस मौज. खरी मेहनत तर इथेच आहे ना.
आणि कुठेतरी निंबाळकर सरांचं नाव हे ग्लास अड्ड्यामध्ये प्रॉपर टिकवून ठेवतंय, कुठं त्यांच्या नावाला हे लागून नाही देते.
ते काय सांगणार?
मी तुम्हाला गेल्या मुलाखतीत पण बोललो होतो आणि या मुलाखतीत पण बोलतो. आम्हाला आमच्या ग्लासवर विश्वास आहे, आमच्या पाठी रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे आणि आम्ही असंच आम्हाला पूर्ण विश्वास आहे ग्लासवरती की आम्हाला कधी नाराज नाहीच करत. आणि आजचा गुलाल तर आमचे मामा ज्ञानेश्वर ठाणगे यांच्या म्हणजे वाढदिवसानिमित्त त्यांनी ग्लासनी त्यांना खूप चांगलं गिफ्ट दिलं आहे आज.
अ, तर कुठे ना कुठेतरी लहान मुलांकडे येऊ. अ, आपल्यासोबत आहेत राज ठाणगे. राज ठाणगे, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमचं काय स्वप्न आहे ग्लासच्या संदर्भात?
आमचं काय नाही स्वप्न, फक्त आमचं एकच स्वप्न आहे, ग्लास हिंदकेसरी व्हावं.
तर कुठे ना कुठे मित्रांनो, लहानपणाची खूप जीव आहे त्याच्यावरती आणि खरंच खूप मेहनती पोरं आहेत सर्वी. आणि लवकरच आपण ग्लासला आता पुढच्या महिन्यात असाच गुलाल घेऊ आणि पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.